बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी मागणी आज विकास दांडगे, प्रहार जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. वर्धा जिल्ह्याला जर चांगला खासदार बच्चू कडूंच्या स्वरूपात मिळत असेल तर या शहराचा आणखी विकास होईल, असे सुद्धा या पत्रकार परिषदेत सांगितले. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या प्रश्नांवर बच्चू कडू हे नेहमी बोलत असतात. बच्चू कडूंना आम्ही विनंती करणार आहोत की दमदार नेतृत्व आम्हाला मिळाला पाहिजे अशी मागणी आम्ही करणार आहोत, असे प्रहारचे जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांनी सांगितले.
अ, आम्ही एक दोन तीनदा भाऊंच्या कानावर टाकलेलं आहे की भाऊ, या दोन हजार चोवीसची जी वर्धा लोकसभा आहे हे आपण लढवावी आणि ते स्वतः बच्चूभाऊंनी लढवावी. त्याकरिता पाहिजे तितका सकारात्मक प्रतिसाद भाऊंकडून आलेला नाही आहे. त्याच्यामुळे अ, आम्ही सर्व जिल्ह्यात एक कार्यकर्ते बसलो आणि कार्यकर्त्यांचं एकंदरीत ऐकणं म्हणून घेतलं सर्व कार्यकर्त्यांचं, आणि त्याच्यानंतर आमचं एक मत ठरलं की दोन हजार चोवीसची नक्कीच बच्चूभाऊंनी वर्धेतून लोकसभावी लढवावी आणि दिल्लीत एक शेतकऱ्यांचा आवाज म्हणून गुंजवावा अशी एकंदरीत कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्याच निमित्त चोवीस तारखेला परवा रविवारला अ, आमचं एक रक्तदान शिबिर आहे आणि रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही एक बच्चूभाऊंना विनंती करणार आहोत की भाऊ, आम्ही एक रक्तदान केलं आणि आम्ही सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची प्रामाणिक मागणी आहे. अ, परवाच्या बैठकीला वरुड, मोर्शी, धामणगाव, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर याही ठिकाणाहून सर्व प्रहारचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी येणार आहेत आणि सर्वांनुमते आम्ही एक ठराव पास करू आणि तो ठराव बच्चूभाऊंकडे मा- घेऊन जाऊ आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती करू की भाऊ, अशी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे, अ, वर्धा लोकसभेतील क्षेत्रातील जनतेचीही मागणी आहे की एक दमदार नेतृत्व या वर्धा लोकसभेला मिळावं आणि एक चांगला खासदार या वर्धा गांधीभूमीतून आम्हाला मिळाला पाहिजे, अशी आमची एकंदरीत मागणी आहे.